नमो बुद्धाय जय भीम मी तेजल खिंदारे लोकज्योती मराठी या युट्यूब चॅनल मध्ये आपल्या सर्व प्रेक्षकांचे मनापासून स्वागत आहोत परंतु चाळीस नंतर पुन्हा जुने छंद आठवा ते सुरू करा स्वतःवर पैसे खर्च करा आणि स्वतःवर खर्च करणं म्हणजे ब्युटी पार्लर मध्ये जाणं नाही मी जे करत होते मी जे पूर्वी करत होते कॉलेजला असताना माझं स्वतःचं बलस्थान काय आहे माझी पॉझिटिव्ह गोष्ट कोणती आहे ती मी कशी डेव्हलप करीन चांगल्या मैत्रिणी जमा पिकनिकला तर मजा करा नवऱ्याकडून अपेक्षा ठेवूच नका <laughs> एखादीला एखादीला जर क्रेडिट मिळालं तर ती भाग्यवान आहे तिचा मी जिल्हा परिषदच्या वतीने सत्कार करायला तयार आहे पण अशा फार तुम्ही <laughs> कारण कारण पिकतं तिथे विकत नाही स्वतःसाठी जगायला शिका एका वयानंतर हे मी कुठल्याही क्वालिफिकेशनने नाही बोलत आहे स्वतःसाठी जगा मी माझ्या घरासाठी मी घर घेऊन ठेवलं मी गाडी घेऊन ठेवली आहे मुलांची सोय केली आहे मुलांना शिकवलं आहे मुलीचं लग्न केलं आहे त्या मजेत आहेत सर्व मजेत आहेत पुढच्या पिढीकडून आपण शिकायचं आता मी माझ्या मुलीकडून शिकते आहे शनिवार रविवार मी घरच्या फरशा पुसत बसते माझी मुलगी पिकनिक काढून जाऊन येते कुठेतरी आणि मी विचार करते की माझी फरशी कशी चमकेल आणि याच्यामध्ये याच्यामध्ये माझी चमक कमी होऊन गेली मुली मला खंत वाटते की जिल्हा परिषदा पुरस्कार आहे सर्व पदांना पुरस्कार आहेत परंतु आदर्श कुठला पुरस्कार नाही आहे आणि कुठला एन्जॉयमेंट पण नाही आहे समाधानासाठी आपण संसार जरूर करत आहोत करणारच आहोत पण न कुठता एन्जॉयमेंट त्यात एन्जॉयमेंट पाहिजे आपले जुने छंद आपल्या जुने मैत्रिणी शोधा काहीतरी कुठेतरी फ्रीक करा मजा करा आणि माझं तर म्हणणं हिता काम चालू राहणारच आहे जिथे जाऊ तिथे हेवेदावे दावे करण्यापेक्षा उसकी साडी मेरी साडी घेऊन काही नाही नाहीये आपण छानपैकी जिथे मी अनुभव घेतला असा की जितक्या बाया वाढतात तितकी कॉम्प्लिकेशन्स वाढतात म्हणजे जिथे स्टाफमध्ये बायका वाढण्या म्हणजे मी जेव्हा पाच पुरुषांमध्ये काम केलं मी त्यांची मुलगी त्यांची बहीण बनली जिथे स जितक्या प्रमाणात बायांची संख्या वाढत गेली कॉम्प्लिकेशन जास्त ही शाळी आहे ती शाळी अरे आपण एन्जॉय करूया ना जेवढे वर्षी सोबत आहोत आपण सोबत काम करूया काही क्षण आपण यादगार बनवण्याचा प्रयत्न करू नाही ती ना अशीच आहे सोडू आपण या गोष्टी आपण टिपिकल बायका बनणं सोडू आपण आपण बाहेर पडलो ना आपले बायकी स्वभाव घरी टाकून येऊ जिचं जे चांगलं आहे ते मान करून आपण एखादी सुंदर असेल तिला सुंदर म्हणा एखादीचं ड्रेसिंग सेन्स से। चा चांगला असेल एखादी टापटिपीची आहे एखादीचा स्वभाव चांगला आहे हे आपण कधी जाणून घेणार आपण नाही घेत आपण फार हेवे दावे करतो आणि हेच आपण टिपिकल बायकीपणा जो आहे तो अजून आपण थोडासा बाजूला टाकूया आपण एकमेकीची स्तुती नाही करू शकत आपल्याला लगेच असा कॉम्प्लेक्स येतो की ही माझ्यापेक्षा छान आहे आणि मी माझ्या आयुष्यात हा बाळगलाच नाही माझ्या स्टाफमध्ये अनेक देखणे बाया होत्या अधिक सुग्रणी होत्या अतिशय आदर्श बायका पण होत्या मी त्याचा बाळगला नाही म्हटलं मी आहे ना मी जशी आहे तशी आहे माझ्यासारखा एकच मी आहे शकत नाही त्यानंतर एक आपण हे लक्षात घेतलं पाहिजे आपण बायकांनी बऱ्याच गोष्टी बाजूला सोडल्या पाहिजेत त्यामुळे आपण काय करतो घरी पण भानगडी करून घेतो तिथे डोका आउट केला की ते हेडमास्टरची डोकं लावतो त्यानंतर एकदा पाल्या घेतो डोकला होतो त्यापेक्षा आपण जर छानपैकी सगळ्यांना भेटण्याचा प्रयत्न केला मी करते माझ्या परीने प्रयत्न मी कंडक्टरला पण चॉकलेट देऊन माझ्यासाठी आहे जागेवर मला जर गाडी बसवले मी त्याला लगेच चॉकलेट देऊन टाकतो तो म्हटलं नाही भेटत राहा म्हणजे आपण आता आयुष्य क्षणभंगूर आहे मी आज इथे बोलते आहे असा कुठला जीवार नाही की मी साठ वर्ष जगणार आहे का सत्तर वर्ष जगणार आहे आपण आनंद वाटूया आपण जिथेही भेटलो तिथे आपण असं एकमेकांना बघतो की जसं आज आहे पाय दिसते <laughs> आपण मन मोकळं बोलत नाही आणि हे बोलणंच आपण वेगवेगळ्या रोगांच्या रूपाने आपल्या शरीरामध्ये येतो आपण छान एन्जॉय करायला शिकूया खरोखर कर, मी माझा वेळ दररोज एकदा स्वतःसाठी काढून ठेवलेला आहे तो मी कुठल्याही परिस्थितीत कोणाला देत नाही आपण स्वतःसाठी जगूया थोडं स्वार्थी होऊया धन्यवाद धन्यवाद आमचे असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी लोकज्योती मराठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका